होटगी रोड परिसरातील सुरवसे प्रशालेमध्ये 78वा भारतीय स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
होटगी रोड परिसरातील सुरवसे प्रशालेत 78वा भारतीय स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष राजकुमार सुरवसे हे होते. यावेळी सचिवा विजया सुरवसे, प्राचार्या उज्ज्वला साळुंखे, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक दीपक डांगे, पूर्व प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका धनिषा घंटे, पालक शिक्षक संघाचे विजयकुमार लोंढे यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी महात्मा गांधीजींच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आलं. त्यानंतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. या प्रसंगी प्राचार्या उज्ज्वला साळुंखे यांनी स्वातंत्र्य दिनाचं महत्त्व सांगितलं. प्रशालेचा माजी विद्यार्थी अजित अरवत यानं त्याच्या वतीनं खाऊ वाटप केलं. यावेळी प्राचार्या उज्ज्वला साळुंखे यांना पुरस्कार मिळाल्याबद्दल तर आरती काटीकर, मनीषा सावंत, जागृती सर्जेराव या शिक्षकांचा विशेष कामगिरीबद्दल सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाला शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, पालक, माजी विद्यार्थी यांची उपस्थिती होती.